माझा एक युट्यूबर मित्र आहे, तो देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी नेहमी लिहित असतो, विरुद्ध लिहित असतो, विरुद्ध लिहित असतो. तर अ, काल ते जाहिराती आल्या आणि मी माझ्या ह्याच्यात म्हटलं की अरे शंभर कोटीच्या जाहिराती आहेत वगैरे. तर अ, रात्री त्याचा फोन आला, तो म्हणाला, अनिलजी, जो माणूस स्वतःच्या पॉझिटिव्ह पब्लिसिटीवर शंभर कोटी रुपये खर्च करू शकतो, ठीक आहे, स्वतःचे नसेल, गुडविलचे असेल, पक्षाचे असेल, कुठलेही असतील, तो शंभर कोटी खर्च करतो, तो माणूस त्याच्या विरुद्ध येणाऱ्या निगेटिव्ह निगेटिव्ह विश्लेषण म्हणा किंवा हे बातम्या वगैरे येण्याकरता किती खर्च करेल? त्याच्यापेक्षा जास्त करेल का कमी करेल? मी म्हटलं जनरली वर्तमानपत्राचा न्याय असा आहे, जो मला माहिती आहे, रेट पण माहिती आहे त्याची मला, तर पॉझिटिव्हचे जर समजा शंभर घेतले तर निगेटिव्हचे दोनशे घेतात, कोणाचं निगेटिव्ह करायला. He can do it. एक दहशत निर्माण झाली यार, खरंच घाबरलेत पत्रकार की कसं काय देवाभाऊ पुढे जाणार, आपण कसे टिकणार.